वैरागमधील संतनाथ ट्रेलर्स चोरट्यांनी फोडले. वैराग शेजारी असलेल्या धाराशिव बायपास रोडवरती पोपट मोरे यांचे श्री संतनाथ ट्रेलर्स हे ट्रॉली तयार करण्याचे वर्कशॉप आहे. ते शुक्रवारी रात्री 9 वाजता नेहमीप्रमाणे आपले वर्कशॉप बंद करून घरी गेले होते. शनिवारी सकाळी 9 वाजता वर्कशॉप उघडण्यासाठी आले असता वर्कशॉपला आहे तसेच होते, मात्र एक पत्रा उचकटलेला दिसला. त्यानंतर त्यांनी आतमध्ये जाऊन पाहिले असता त्यांच्या कार्यालयाचा दरवाजा कठवणीने उचकटून आतमध्ये प्रवेश करीत टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेले रोख 18,500 रुपये चोरट्यांनी लंपास केले आहेत. त्यासोबत ट्रॉली तयार करण्यासाठी आणलेले 9 हायड्रॉलिक जॅक, 16च्या 25 बेरिंग, 13च्या 40 बेरिंग देखील चोरट्यांनी लंपास केले आहेत. अवघ्या 5 दिवसांपूर्वी पोपट मोरे यांनी ट्रॉली तयार करण्यासाठी हे मटेरियल दुकानातून मागवले होते. दरम्यान चोरट्यांनी जाता जाता वर्कशॉपमध्ये असणारे 4 CCTV कॅमेरे घेऊन गेले असून हार्ड डिस्क आणि स्टॅबिलायझर देखील लंपास केला आहे. या चोरीची खबर मिळताच वैराग पोलीस ठाण्याचे police head constable Amol Bhore आणि शबाना कोतवाल यांनी घटनास्थळी भेट दिली. या घटनेचा पंचनामा करण्यात आला असून पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आहे. ही चोरी झाल्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे.
पोपट बाबासाहेब मोरे, माझं घर आहे दत्तनगरला. मी दत्तनगरमध्ये राहतो. माझं वर्कशॉप आहे उस्मानाबाद तुळजापूर बायपासला, ट्रॅक्टर ट्रेलर नवीन आणि दुरुस्तीसाठी. आणि इथं मी काल 9 वाजता इथं माझं वर्कशॉप बंद करून मी घराकडे गेलो आणि संध्याकाळी दुसऱ्या दिवशी 9 वाजता वर्कशॉप उघडायला आल्यानंतर मला इथं पत्रे फाडलेले दिसले माझे, उचाटकलेले. मग मी कुलूप उघडून आतमध्ये आलो तर कॅबिनचा पण दरवाजा त्याने माझ्या इथल्या दुकानातले टॉमेचा वापर करून त्याने दरवाजा तोडला. आतमध्ये कपाट पण उघडलेलं होतं. कपाटात मी ड्रॉवर म्हणजे 18,500 रुपये ठेवलेले होते, ते बघितले तर त्यातले 18,500 रुपये नाहीत. आणि बाहेर माल आणलेला आहे मी 5-6 दिवसापूर्वी इथं बाराशेहून भोला हायड्रोलिकमध्ये तिथून आणलेला आहे, ते बघितलं 13 नंबर 16 नंबरच्या बेरिंग नाहीत बॉक्स, आणि पंप हायड्रोलिक पंप आणलेले त्यातले पंप एक नाहीत. CCTV कॅमेऱ्याचे हार्ड डिस्क मशीन आणि स्टॅपलायझर ते पण नेलं आहे त्याने तिथं चोरून.
पोलीस आले होते का?
पोलीस माझ्यापाशी इथं येऊन मी सकाळी त्यांच्याकडे कल्पना दिल्यानंतर त्याने इथं आली गाडी येऊन त्याने येऊन बघून पंचनामा करून गेले आणि CCTV कॅमेरे चेक करतो म्हणले त्याने.